थोड्याच वेळात सर्वजण लाईव्ह येतील. थोडंफार पोलीस भरतीबद्दल खूप दिवस झालं लाईव्ह आलेलो नव्हतो. आता सध्या त्याच्यावरतीच थोडंफार एक 10-15 मिनटं आपल्याला बोलायचं आहे की एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती आणि आत्ताचं असलेलं गणित कशा पद्धतीनं आहे किंवा पोलीस भरती होणार का, पावसाळा चालू झालेला आहे, एकंदरीत वयवाढीचा विषय आहे, कशा पद्धतीनं आपण फेस करायचं, या सर्व गोष्टी ह्या आताच्या लाईव्हमध्ये होतील थोडक्यात. ओके, सो बघूयात थोड्या वेळाने सर्वजण येतील लाईव्हला. सो कोणाचे काही प्रश्न असतील तर 100% 2022-23ची जी भरती आहे त्याच्याबद्दल पटापट तुम्ही विचारू शकताय. सर्वजण येतील पटापट. 1-2 मिनटं, एक 5-10 मिनटंच आपण बोलणार आहोत. खूप दिवस झालं लाईव्ह आलो नव्हतो म्हणून म्हटलो चलो. साक्षी दाभाडे, वेटिंगचा विषय हा आचारसंहितेमुळे अडकून पडलेला आहे. जी कमी म्हणजे 1-2 मार्कांनी वगैरे वेटिंगला त्यांना पॉसिबिलिटी आहे आता सध्या. सो वेटिंगवरती सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे, 1-2 दिवसामध्ये त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. कारण की मुलांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, ते म्हणजे नवीन पोलीस भरती चालू झाले म्हटल्यानंतर वेटिंगवाल्यांना घेणार नाहीत असं एक शक्यता मुलांच्या डोक्यामध्ये तयार झालेलं आहे. किंवा जसा GR सांगतो त्या पद्धतीनं GRचा विषय की 1 वर्षाच्या आतमध्ये किंवा 1 वर्षापर्यंतची वेटिंग चालते किंवा त्याच्या अगोदर जर भरती झाली तर त्याच्यापर्यंत राहते असं त्याचं मिनिंग असतं. पण ज्यावेळी मी स्वतः ॲडिशनल CP जे सुबोध कुमार होते त्यांना भेटलेलो होतो, त्यानंतर सातपुते मॅडम त्यांनासुद्धा भेटलेलो होतो, त्याच्यामध्ये सुद्धा आमचे बोलणं झालेलं होतं, 1-2 मीटिंग पण झालेलं होत्या. त्या मीटिंगमध्ये सरळ सरळ मी ज्या महत्त्वाच्या प्रश्न होत्या, ज्या महाराष्ट्रातल्या मुलांचे प्रश्न होते ते मी त्यावेळी मांडलेलं होतं. एकंदरीत पाहून ते 1 तासाची बैठक झालेली होती आमची आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं किंवा आपला पण अनुभव त्याच पद्धतीनं आहे गेल्या वेळेचा. मॅडमांनी सांगायला पाहिजे असा काही विषय नाही आहे. 2017ची मुलं 19ला 20ला घेतलीत तर 2021ची मुलं 1 वर्षात लगेच काढू शकतील का हा विषय पण आहे. म्हणजे भरती पूर्ण झाल्यानंतर हा विषय पण आहे. त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं की असं काय नाही आहे, नंतरसुद्धा त्यांना घेतलं जाणार आहे म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे.
हॉल तिकीट कधी येतील सर? लाईफ मोटिवेशन असं त्याचं मेन नाव आहे. सो हॉल तिकीटचा विषय जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 6 जूनचा विषय तुम्ही बघितला आहे, आज 4 तारीख आहे, 4 तारीख आज संपत आलेली आहे, तरीसुद्धा हॉल तिकीट नाही आहे. सो यांची किती नियोजन असेल तुम्ही याच्यावरून विचार करू शकताय. ही मुलांना किती पाठबळ देतात ही लोकं सरकारची, ह्याच्यावरून तुम्हाला समजत असेल. आज एक परिपत्रक आलं, तुम्ही बघितलं असाल, परिपत्रक जे आलेलं होतं मीरा भाईंदरचं, त्यांनी सरळ सरळ काय सांगितले, 10 ते 25 तारखेपर्यंत आमचं ग्राउंड पूर्ण करणार आहे. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई, चालक वगैरे सगळेच्या सगळे जे ग्राउंड आहे ते 15 दिवसांमध्ये पूर्ण करून घेणार आहेत. कसं पॉसिबल असेल? अजून ग्राउंडचा इथं पत्त्या नाही आहे, ग्राउंड तयार नाही आहे. म्हणजे तुम्ही गाढव पळवणार आहात का? की पावसाचं वगैरे तुमच्याकडे जर महाराष्ट्र शासनाचा हवामान अंदाजानुसार 6 ते 10 तारखेपर्यंत, 12 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे, बरोबर? आणि हे ऐकत नसतील का? हे त्यांचंच एक डिपार्टमेंट आहे ना हवामान विभाग, सो त्यांचं ते ऐकत असतील का नाही काय माहीत नाही. पण हा विषय खूप महत्त्वाचा आहे की बाबांनो तुमचं ग्राउंड तयार नाही आहे आणि तुम्ही 10 तारखेला भरती करायला चाललाय. आज तारीख आहे 4, आज तुम्ही परमिशन मागितल्या, आजचीच तारीख आहे 4/6/2024 त्यांनी त्याच्यावर टाकलेलं आहे आणि यांना 7 तारखेपासून ग्राउंड पाहिजे. 7ला त्यांना आखणी वगैरे करायच्या वगैरे वगैरे, ते अजून परमिशन मागा लागलेत आणि लगेच भरती पाहिजे यांना लगेच. म्हणजे कशा पद्धतीने हे परिपत्रक काढतात, काय टाइमपास चालू आहे यांना तेच कळण झालंय का? गृह विभागाकडे कुणाचं लक्ष नाही आहे का? की पक्ष आपला पाठीमागे चाललाय असं गृहमंत्री फडणवीस यांना वाटत असेल कदाचित, कारण की तिकडे त्यांना लक्ष नाही आहे. माझ्या मते हे राजकारणासाठी पोलीस भरती लवकरात लवकर चालू करण्याचा एक प्रयत्न ते करत होते, एवढं लक्षात ठेवायचं. आता कॉल यायला चालू झाले, लाईव्हला आलो म्हटल्यानंतर कॉल कोणी प्लीज करू नका. एक विनंती आहे, कळकळीची कळकळीची विनंती आहे, लाईव्हला आल्यानंतर कोणी कॉल करू नका, लक्षात ठेवा. जरा वेळ द्या, वेळ देतोय सगळ्यांना, याची एक विनंती आहे, जरा 1 मिनटं फक्त. माझा आवाज क्लिअर येतो का सर्वांना? एक 5 ते 10 मिनटं कोणीही कॉल करू नका प्लीज, कारण की सर्वजण आहेत लाईव्हला, प्लीज 5-10 मिनटं कोणी कॉल करू नका. ओके. नंतर सँडी, सध्या पावसाचं वातावरण, काय दिशा असेल भरतीची? खूप सारा पाऊस आहे आज, तर एवढा भिजलोय मी, कोल्हापुरात आहे. कोल्हापूरनं तर सांगितलेलं मला पहिला आठवडा पाहिजे म्हणून, त्या पद्धतीनं त्यांनी आपले जे RTO विभाग आहे त्यांच्याकडून परमिशन घेऊन बॅरिकेड्स वगैरे सगळे मागितलेलं होतं. पण आता मी ग्राउंडला जाऊन आलोय, कुठल्याही पद्धतीनं काही तयार नाही आहे, काही तयार नाही आहे, लक्षात ठेवा. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पाऊस तर खूप मोठा पडलाय इथं, आता सुद्धा ओल्लं ओल्लं झालंय सगळं अशा पद्धतीनं. ओके, सो बघूया आता काय करतात. यांचं राजकारण आहे सोडा या गोष्टीमागं, पण ह्या गोष्टीच्या मागं मुलांचं खूप मोठं नुकसान किंवा मुलांना एकंदरीत तयारीसाठी वेळ नाही आहे, त्यामुळे मार्कांचा हा फटका सगळ्याच मुलांना बसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सागर मोहिते, रेस्पेक्टेड एक्समॅन, जय हिंद, जय हिंद.
अलेक्स सर, एक सांगा की पेपर कधी होईल? इथं ग्राउंडचा पत्त्या नाही, पेपरचा विषय येत नाही आहे. फक्त एक सांगू शकतो की एक घटक पूर्ण झाल्याशिवाय सगळ्या महाराष्ट्राचा त्या घटकाचं लेखी एकत्र म्हणजे एकत्रच होणार आहे. त्यामुळे त्यांचं घटक पूर्ण फिजिकल झाल्याशिवाय लेखी एकाच घटकाची एकाच वेळी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सर, SRPF ground कधीपासून चालू होणार आहे? तेच सांगतोय तुम्हाला की एक जण एक जिल्हा मागतोय पहिला आठवडा, एक जण म्हणतोय 7 तारीख, एक जण म्हणतोय 10 तारीख. तो पण मध्येच नवीन नवीन परिपत्रक यायला लागलेले आहेत. अशा पद्धतीने ह्यांचं मिक्सिंग चालू आहे. त्यामुळं जे भरतीचे मेन असतील अधिकारी जे कोणी असतील, जसं मागच्या वेळी 2021च्या भरतीचे आपले पल्लवी सातपुते आणि जसवाल सर, सुबोध कुमार होते, त्यांचं ते होते मेन. सो ह्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन तर होतं कमीत कमी, पण ह्यांच्यामध्ये आताचे जे घटक आहेत किंवा आताचे जे कमिटी आहे त्याच्यामध्ये मला वाटत नाही ह्यांच्यामध्ये सुसूत्रता आहे, असे एकंदरीत चिन्ह दिसून आलेलं आहे. म्हणजे किती दिवस मिळेल पेपरला? एक घटकाचं झाल्यानंतर कदाचित एक पुढचं एक दीड महिन्यात, तसं दीड महिन्यात 2 महिन्यात पेपर होतात. 1 ते 2 महिन्याच्या आतमध्ये पेपर होतातच होतात, त्याचा काही विषयच नाही आहे. सर, सरासरी पेपर कधी होईल? तेच सांगतो, 1 ते 2 महिन्यामध्ये पेपर होऊन जातात. 1.5 महिना पकडा, पण 2 महिने पकडा. येस अलेक्स, एक अंदाज 2 महिने कमीत कमी. हां, येस, त्याच पद्धतीने आहे. सो आजचा खूप महत्त्वाचा विषय होता की ह्या म्हणजे अशा कंडिशनला मुलांनी काय करायला पाहिजे किंवा आम्ही मुलांना कसं भरती करतोय, हा विषय तुमच्यासोबत शेअर करायचा होता. कारण की मी आमच्या मुलांना सोशल मीडियापासून सगळ्यात लांब ठेवतोय, कारण की आताच्या घडीला सोशल मीडियामुळे एवढं जग एकत्र आलंय, एका सेकंदात सगळं कळतंय सर्वांना. मग काही चुकीचे मेसेज मुलांपर्यंत पोहोचतात. काही अकॅडमीवाले असे असतात हुशार की बाबा आपल्या मुलांना झाकून ठेवायचं, दर रविवारी फक्त 1 तास मोबाईल द्यायचा आणि बाकीच्या मुलांमध्ये काहीतरी चुकीची माहिती पसरवायची, जेणेकरून त्यांच्यामध्ये भीती तयार होईल आणि आपली मुलं ही जास्तीत जास्त त्याच्यामध्ये सिलेक्टेड होईल, अशा पद्धतीने त्यांचा प्रयत्न असतो. मग त्याच्यामागं आपण काय करायचं हा विषय खूप महत्त्वाचा आहे. अकॅडमी का लावावी त्याच्यामध्ये एक रिझन खूप महत्त्वाचं आहे. पहिलं रिझन आहे की बाबा ज्याला जमत नाही आहे, म्हणजे काय म्हणतात, स्वतःला काही रूल्स घालता येत नाही आहेत, स्वतःला टाइमटेबल तयार करता येत नाही आहे. लक्षात ठेवा, तुम्ही महाराष्ट्रातल्या एक वर्दी असणाऱ्या एक पोस्ट किंवा एक चांगली गटकची नोकरी असणारी जी काही येणे हे आहे नोकरी, त्याच्यावरती तुम्ही जाताय. सो त्याचं जात असताना तुम्हाला जर टाईम मॅनेजमेंट होत नसेल तर तुम्ही कसं होणार भरती, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आताच्या घडीला मॅडम सकाळी तुम्हाला माहिती आहे 5:30ला निघतात, संध्याकाळी 11पर्यंत येतात. टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं. मग याच्यामध्ये जेवण, बाकी धुणं भांडी वगैरे ह्या गोष्टी सगळ्या असतात. सो टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं, खूप म्हणजे खूप आयुष्यामध्ये त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या एक जे ग्राउंड आहे, हे ग्राउंडवरती कोणीही सिनियर अधिकारी बोलायला तयार नाही आहे किंवा होणार आहे का नाही आहे. काही जे आपल्या ओळखीचे आहेत त्यांनासुद्धा मी भेटून बोललेलो होतो. एकंदरीत तेच म्हणतात की सर तुम्हीच सांगा आम्हाला की कशा पद्धतीने होणार आहे, कारण की 2021च्या भरतीमध्ये तुम्ही जे डेट सांगत होता त्या डेटलाच सगळ्या गोष्टी होत होत्या. सो सर तुम्हीच सांगा आम्हाला की कशा पद्धतीने ग्राउंड होणार आहे, असा विषय होता. सो एक वेगळाच दिशा आणि वेगळीच भरती असलेली दिसून आलेलं आहे.
सोपान, हां, येस, पाऊस झाला आहे, खूप झाला आहे आज पाऊस झाला इकडे कोल्हापूर जिल्हा खूप पाऊस झाला आहे. पावसात भरती कशी होईल? पावसात ती भरती होणार आहे. ती भरती फक्त 1600 मीटरची नसणार आहे, ती पावसाच्या पाण्यामध्ये पोहण्याची असणार आहे 1600 मीटरची ती भरती होईल कदाचित. नाहीतर हे आमदार खासदारांना कपडे काढून उतरायला पाहिजे त्यामध्ये आणि एक दिवस फक्त एक 400चं ग्राउंड मारून दाखवा म्हणून सांगायला पाहिजे. कशी हालत होईल यांचे विचार करा. एकच गोष्ट आहे पूर्ण देशामध्ये ती वेळेवर होऊ शकते, ती म्हणजे इलेक्शन, मलिदा, पैसा, पद, प्रतिष्ठा, मग पक्षाची असेल, स्वतःची असेल आणि कुणाची पण असू दे, AC, मोठमोठ्या कार, मोठमोठ्या संपत्ती, ह्याच्यावरती फक्त लक्ष असते त्यांचं. बाकी त्या गोष्टी आता आज निकाल कसे लागाल ते दिवसभरात तुम्ही बघितलं असाल, 2-2 लाख जण आपल्यासारखे गरीब घराण्यातली जी मुलं आहेत त्यांचं लक्ष तिकडं लागून राहिलेलं होतं. त्याचा TRP किती झाला असेल हा विचार तुम्ही करू शकणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे एकंदरीत यांना त्याचं काही घेणं घेणं पडलं नाही. असा रिझल्ट एखाद्या पोलीस भरतीचा लागू शकतो का? सगळेजण जर एखादा मीडिया, जर एखादा छोटा जिल्हा असेल समजा कोल्हापूरसारखा, एक 30-40 जागा आहेत, तर 30-40 जागा एखादं सोशल मीडियावरती कोण सांगू शकेल का? असं सांगता येईल का वेळेवर? नाही सांगता येत. येस, आमची भरती 5-6 वर्षांनी एकदा होणार, त्यात बी पेपरफुटी प्रकरण आहे, फसवाफसवी आहे, एजंट आहेत, पक्षाची माणसं आहेत, खासदार आहे, आमदार आहे, त्या खात्याचा मंत्री आहे, तो त्याची 4-5 पोरं लावणार. अशा पद्धतीने हे आता महाराष्ट्रामध्ये जर होत असतील तर काय उपयोग नाही या गोष्टीचा, लक्षात ठेवा. त्यामुळे आताचं राजकारण कशा पद्धतीनं होतं आहे हे आपल्याला माहीत नाही, पण इथून पुढं जर चांगलं राहिलं तर खूप महत्त्वाचं आहे. SRPF group 8चं ग्राउंड कधीपासून चालू होईल ते सांगतो. MM म्हणून आहे कोणतरी, ह्यांच्यामध्ये अजूनसुद्धा एकी नाही आहे. कुठल्याही जिल्ह्याला माहीत नाही की आम्ही कधी चालू करणार आहे, त्याच्यामध्ये सुसूत्रता नाही आहे, त्यांचंच त्यांना कळेना झालं आहे. तिथला वरिष्ठ अधिकाऱ्याला सुद्धा माहीत नसते, त्यांनी सांगतात की वरून आला आदेश, आम्ही करणार आहे पुढे. त्यामुळे आम्हाला पण माहीत नाही नेमकं कधी चालू करणार आहे, त्यांनासुद्धा माहीत नाही की 10 तारखेला चालू होणार आहे का नाही, अशा पद्धतीने. कारण की SRPF 16, आपलं SRPF 10 सोलापूरचा जो विषय झालेला होता तुम्ही बघितला आहे, पहिलं तेच परिपत्रक पडलेलं होतं, त्यानंतर गोंदिया आलं, मग नाशिक, जालना आलं, बाकी सगळे याला चालू झाले. आता मीरा भाईंदरचं पण आलं आहे. त्यांनी तर सरळ सरळ सांगितलं की आम्हाला 7 तारखेपासून 25 तारखेपर्यंत ग्राउंड उपलब्ध करून द्या. बघा विचार करा, म्हणजे यांना दिनांक 10 ते दिनांक 25 यांना पूर्ण भरती संपवायची आहे, भरती संपवायची आहे. पण ह्या वाघांना माहीत नसेल का रे की समजा 10 तारखेपासून चालू केलं, 15 तारखेपर्यंत ग्राउंड चाललं आणि पाऊस नंतर आला आणि भरतीच थांबली 3-4 महिने, आणि जी 20-30% जर मुलं जर झाली तर त्या मुलांना मार्क 100% कमी पडणार, कारण की क्लायमॅट एवढं ऊन, खूप खूप मोठं ऊन आहे, जास्त ऊन आहे, तडाखा आहे क्लायमॅटचा, सगळ्यांनाच माहीत आहे. पण नंतरची 70% मुलं आहे त्यांना 3-4 महिने वेळ भेटला तर त्यांनी प्रॅक्टिस चांगलं केलं आणि जर त्यांनी ग्राउंड दिलं तर ह्या 30%तली किमान एक 3-4%च मुलं त्याच्यामध्ये क्वालिफाय होतील, बाकीचे सगळे बाहेर पडतील. ह्यांना थोडासुद्धा विचार नसेल का की कोणत्या क्लायमेटला भरती घ्यायला पाहिजे? हे सगळं राजकारण आहे, लक्षात ठेवा.
10 जूनला चालू होणार असेल तर अजून हॉल तिकीट पण नाही आहे. त्याच त्यांना कळण झालं की 5 ते 6 दिवस तर कमीत कमी हॉल तिकीट हे रूलनुसार यायला तर पाहिजेत कमीत कमी. आज तारीख 4 आहे, जर 5 दिवस पकडलं तर 9. उद्या जर हॉल तिकीट नाही आलं तर समजायचं ही पॉसिबिलिटी थोडीशी शक्यता कमी असल्यासारखं दिसून येतं. कारण की एखादं नवीन परिपत्रकमध्ये पडण्याची शक्यता मला वाटते, शक्यता आहे. कुठल्या तर रिझनमुळे एखादं परिपत्रक येईल आणि मला वाटते स्टॉप केलं जाईल असं मला वाटतंय. आणि त्यात इन फ्रंटला असेल तो म्हणजे पावसाळा. दुसरी गोष्ट राजकारण तर काही झालेलंच आहे, आज तुम्हाला माहीतच आहे. उद्या परवा तर शक्यता नाहीच नाही. उद्या परवा एकमेकाला फोन वगैरे होतील, त्यांचं मित्र शत्रू जवळ येतील आणि पक्ष स्थापन करतील, अशा पद्धतीनं सगळ्या घटना होत राहतील. ह्या होणारच होत्या. ओके, सो पुढे बघूयात आपण. राजा कोणता ग्राउंड पुढे जाईल का? मला तर पॉसिबिलिटी वाटते एकंदरीत ग्राउंड पुढे जायलाच पाहिजे. का नाही गेलं तर सुद्धा मी तुम्हाला रिझन सांगितलेलं आहे. जी 20-30% मुलांचं प्रॅक्टिस किंवा 20 ते 30% जी मुलं आहेत ज्यांचं ग्राउंड आधी होईल त्यांना खूप मोठा डिसएडव्हान्टेज हा असेल आणि त्यांचं खूप मोठं नुकसान असेल, लक्षात ठेवायचं. आणि 100% पाऊस जोरात झाला. आज पाऊस झाला आहे कोल्हापूरमध्ये जोरात. काल पण मी पुण्यातून प्रवास करत असताना सासवडला सुद्धा एक मला मोठी पावसाची सरी लागली. मध्ये मध्ये पाऊस हा आलेला होता, त्यानंतर पुढे ऊन होतं, नंतर परत पाऊस. ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं थोडं पावसाची शक्यता जोरात आहे. आणि इकडे पाऊस चालू झाला तर कोणाच्या बाला ऐकत नाही, एकाच वेळी 3-3 वेळा पूर आणते. ते ग्राउंड कुठं दिसते ना ते अधिकाऱ्यांना पण कळणार नाही. तो पण नवी मुंबईचा काल तुम्हाला जे नवी मुंबईला SRPFचं ग्राउंड होणार होतं तिथे तुम्हाला बघितलं असाल की किती मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. अजिबात नियोजन नाही यांचं, एकदम ढिसाळ कारभार यांचा. मुंबई ग्राउंड कधी तेच सांगतोय. मुंबईचं ग्राउंड हे आता तरी सगळेजण टोटली बिझी आहे. टोटली ऑफिशियल ऑफिसमधले जे काही अंमलदार वगैरे होते त्यांनासुद्धा बाहेर काढलेलं होतं. आज तारीख आहे 4, आज तारखेपर्यंत कुणालाही सुट्ट्या रजा पास सगळे रजाबंदी आदेश काढलेले होते, कुणालाही सुट्ट्या दिलेल्या नव्हत्या. आजपासून सुट्टीला सुरुवात होईल. मग समजा सुट्टी दिली आणि काही अधिकारी सुट्टीला गेली तर परत आणि प्रश्न पडतो की मनुष्यबळाची कमतरता, आम्ही कसं ग्राउंड घेणार, हा विषय सगळा आलेला आहे. पण आत्तासुद्धा मॅडम आहेत ड्युटीवरती. एकंदरीत आम्ही बघितलं पण कोणत्या पद्धतीनं कुठलाही विषय झालेला नाही. फक्त एकच विषय आणि एकच मीटिंग अंतर्गत झालेले आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ज्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या की हवामान, राजकारण आणि ह्याचं आपलं जी हे टाकलं आहे कोर्टामध्ये केस आहे मुलांनी टाकलेली, त्याचा एक प्रभाव 100% पडण्याची शक्यता आहे. आणि त्यांनी त्या मीटिंगमध्ये हवामानाचा नंबरचा हवामान जो आहे तो पुढे घेतलेला होता. हवामानचा मुद्दा जो आहे जो मी सांगितलेला होता 18 मेला मी सांगितलेला होता, तोच मुद्दा त्यांनी अलीकडे 27-28 तारखेला त्या मीटिंगमध्ये घेतलेला होता. सो ह्या अंतर्गत ज्या गोष्टी असतात, ज्या मी बोललेल्या असतात त्या 100% खरा ठरल्या आहेत, एवढं लक्षात ठेवायचं.
सामर्थ्य चव्हाण, अगदी बरोबर बोललास तू, अगदी बरोबर. ओमकार, येस, ग्राउंड पुढे जाण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण मी सांगितलं तर मग लगेच मुलं काय करतात, तेच मुद्दा पकडतात आणि नंतर नंतर ट्रोलिंगला चालू करतात. त्यामुळे लोकांना प्रामाणिकपणा नको आहे इथं. इथं खोटं स्वीकारलं जातं, सत्य नको आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने विषय आहे. कारण की मी कमेंट ऑफ केले, तुम्ही बघितलं असाल, कारण की नको नको तसल्या कमेंट लोकं करत असतात, मॅडम पण रीड करतात. त्यामुळं एक प्रतिष्ठा आहे माणसाची, ती जपावी लागते. आपल्याला तसलं आवडत नाही. वाटलंच तर जो बघेल त्याला ज्याला मदत पाहिजे तो मदत म्हणून घेईलच. जर वेटिंगचा विषय असेल किंवा 2021ची पोलीस भरती असेल तर 100% नाव माझं येतं इन फ्रंटला. मला काही युगो नाही किंवा मोठापणा नाही, कारण की एवढा टाईम मी तिथे जाऊन राहिलो, बोललो, मीटिंग केल्या, जे लीडर होते त्यांना एकत्र घेतलं. बाकी GR वगैरे सगळं तोंडपाठ आहेत, सुधारणा पहिली, दुसरी, तिसरी सगळी तोंडपाठ आहे, त्याचा काही विषय नाही आहेत. पण आपल्याला कसला इगो नाही आहे. इथून कोल्हापुरातनं मुंबई, मुंबईतनं कोल्हापूर किती वेळा तर केलं. आमदार खासदाराला स्वतःची पोरं घेऊन गेलो, जी 17 वर्षाची होती, 16 वर्षाची होती, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्यातली युनिटी मला दिसून आलेली नाही आहे, तरी पण मी थांबलेलो नाही आहे. मी तो मुद्दा उचलून धरलेला होता. जरांगे पाटलांच्या हातामध्ये निवेदन गेलेलं ते माझंच होतं, सुप्रिया सुळेच्या हातामध्ये गेलेलं निवेदन ते माझंच होतं. ते निवेदन 2-3 दिवसाचं तयार केलेलं नव्हतं. ते निवेदन गेले 3-4 महिने जे मुलांसोबत लढत होतो, मुलांसोबत काम करत होतो प्रामाणिक, त्यांच्यासोबत लढताना त्या गोष्टी ज्या मला जाणवल्या आणि ज्या ट्रुथफुल होत्या, त्याच्यामधला एक एक शब्द जर त्यांनी वाचला असेल, जरांगे पाटील असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, त्यासुद्धा मोठे एक व्यक्तिमत्व आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना कळालं असेल बाबा की होय, मुलांवरती अन्याय झालेला आहे. तो अन्याय मी एका A4च्या साईजच्या पेजमध्ये एक 10 ते 12-15 ओळीमध्ये मी समाविष्ट केलेला होता. ते पण एकदम तंतोतंत ग्रॅमॅटिकली एकदम महत्त्वाचा आणि भावनिक सगळ्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. आणि कदाचित त्या गोष्टी पुढे गेलेल्या आहेत. नंतर मग मुलांची युनिटी नाही, नंतर नवीन पोलीस भरती पडली, ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. आणि दुसरी गोष्ट खूप महत्त्वाचं होतं, काही लीडर मुलांना सुद्धा माहिती आहे की बाबा ज्या ज्या कंडिशनला मी राहत होतो त्यावेळी, तरीसुद्धा मी रिझन न देता मी तिथपर्यंत आलेलो होतो, एवढं लक्षात ठेवायचं. पण नंतर नंतर परत आता मुलांनी कमेंट करायला चालू केल्या की तुम्ही अर्धवट सोडला, मुलांना सोडूनच गेला. अरे बाबा, तसं नसतं सोडवलं, की जसं तुम्हाला फॅमिली आहे तशी मला सुद्धा फॅमिली आहे. मी सांगून शेवटी निघालेलो होतो. सो सगळ्या गोष्टी विषय आपण प्रश्नावरती येऊयात. सर, ठाणे सरळ आहे की गोल? कसलं SRPF की 1600 मीटर, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सर, बाकी कोणत्या यूट्यूबवाल्यांनी मुंबई पोलीस वेटिंगवाल्यांना विषय उचलून धरला नाही, पण तुम्ही सर्वांना सपोर्ट केला. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. मी कमेंट ऑफ केल्या, मला पण वाईट वाटते थोडंफार, कारण की दर 4 दिवसाला मी त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न मी करत होतो, एक मोठा व्हिडिओ बनवत होतो. मुलांपासून लांब राहावं लागतंय मला, कारण की मॅडम पण कमेंट रीड करतात, त्यामुळे त्यांना नको वाटतं की आम्हाला असं कोणी.
व्यक्तीची प्रतिष्ठा असते. गेले 14 वर्ष ग्रामीण भागामध्ये प्रामाणिक काम करतोय, त्यामुळे हे काम करत असताना अशा गोष्टी सहन करून पुढे गेलेलो आहे. मी ज्याला कमेंट करायचे सरळ सरळ उत्तर देत होतो की बाबा तुझा नंबर दे, तुझं काय प्रश्न आहेत किंवा आम्ही कशा पद्धतीनं काय केलं का बाबा इतर लोकांनी केलं आहे, 7 लाख 8 लाख सबस्क्रायबर आहेत त्यासुद्धा आलेले नव्हते, ते सुद्धा आलेले नव्हते. शेवटी मी आलो, मी प्रामाणिक प्रयत्न केले, मला मुलांनी उचलून धरलं, मी मुलांसाठी प्रयत्न केले, मुलांमुळे मोठं झालो. त्यामुळे त्यांच्या जे वेटिंगला मुलं आहेत कदाचित त्यातली मुलं माझी बिचारे आज एज वाढीमुळे बाहेर पडले असतील, पण मला पण वाईट वाटतंय त्या गोष्टीचं. पण कुठेतरी सरकारनं विचार करायला पाहिजे असं मला वाटतंय, कारण की नांदेडच्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिलेला होता की त्याच्याविषयी आम्ही विचार करणार आहोत. लक्षात ठेवा, त्यावेळी हजारो संख्येनं त्यांच्यावरती टाळ्यांची बरसात झालेली होती. त्याची कदाचित त्यांना आठवण नसेल म्हणून कदाचित तोच व्हिडिओ एखाद्या विद्यार्थ्यांना त्यांना दाखवायला पाहिजे की साहेब ह्या गोष्टीचं काय झालं किंवा काय पूर्तता केली. एक गोष्ट खूप महत्त्वाचं आहे, एकनाथ शिंदे जरी पुढं असतील तर हे सगळ्या गोष्टी मॅनेज करतात ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आज पण मुलं जी एज वाढची मुलं किंवा बाकी सगळ्या गोष्टीसाठी आपल्या त्या एज वाढीच्या ग्रुपमध्ये किंवा एज वाढीचा विषयसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे गट तयार झालेले दिसून येतात. जसं वेटिंगच्या मुलांमध्ये सुद्धा 8 ते 9 ग्रुप तयार झालेले होते वेगवेगळ्या मागणीसाठी, अशाच पद्धतीनं एज वाढीच्या ग्रुपमध्ये सुद्धा वेगवेगळे ग्रुप तयार झालेले दिसून येतात. म्हणून त्यांच्या त्यांच्यातलीच भांडणं जोरात चालू आहेत. भेटायला बोलायला 2000 आहेत आणि 2000 लोकं बोलायला असतात आणि 20 मुलं येतात भेटायला, 10 मुलं येतात भेटायला. त्यानंतर पुढची भेटीला त्यातली 5 होतात, त्याच्या पुढच्या भेटीला सर एकटाच जातोय भेटायला. ही मला जाणवलेली खंत आहे महाराष्ट्रातली, कारण की मी माझ्यासाठी काय नसताना सुद्धा मी तिथं जात होतो, त्या मला त्यातली नोकरी बिकरी भेटणार नव्हती. पण नंतर नंतर आकडा तुम्ही जर बघितलात तर जी मुलं होती 3-3 मुलं आलीत भेटायला खासदाराला, आमदाराला. हा विषय वेगळ्या गोष्टीचा आहे. सागर, ठाणे सिटी 1600 मीटर कसं आहे तेच विचारलं, तुला काय पाहिजे नेमकं की SRPFचं विचारतोयस 5 मीटरचं की 1600 मीटरचं, हा विषय खूप महत्त्वाचा. हां, विजयनाथ कानडे सर, तुमच्या व्हिडिओला कमेंट चालू करा. तोच विषय, मला कमेंटचा विषय नाही आहे. मला एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगायची तुम्हाला. एक यूट्यूबर म्हणून मी ज्यावेळी आलो त्यावेळी एक यूट्यूबर मला वाटलं पण नाही, कारण की मी एवढ्या मीटिंग केल्या, मुंबईमध्ये सुद्धा आलो मी, त्यावेळी जी मुलं मला भेटलीत त्या मुलांना मी बोललो किंवा तुमच्या झाल्यानंतर मी विसरून गेलो की मी एक यूट्यूबर आहे. कारण की मी गेटमध्ये जात असताना मुलांना भेटत असताना कोणीही फोटो काढू नका, कुठल्याही पद्धतीने मी स्वतः व्हिडिओ केला नाही, त्यांना पण व्हिडिओ करू दिला नाही आहे. आणि कोणत्या पद्धतीनं मला काय म्हणतात ते पब्लिसिटी किंवा आपलं स्वतःचं नाव मिळवायचं असतं तर मी तिथं केलेलं असतं. उलट या उलट तर विद्यार्थ्यांना मी सांगत होतो की माझे फोटो कोणीही शेअर करू नका आणि कुणालाही काही सांगू नका. जेवढी ऑफिशियली इन्फॉर्मेशन आणि जी खरी इन्फॉर्मेशन आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे, जी मदत तुमच्यापर्यंत होत आहे ती कंटिन्यू राहू दे. एखाद्या सिनियर पर्सनला कळालं की बाबा आपल्याकडची इन्फॉर्मेशन सरांच्या माध्यमातून जर इतर मुलांना कळते तर कदाचित ती गोष्ट बंद होऊ शकते. आणि 100% तशा पद्धतीने एक 2-4 अधिकारी माझ्यापासून लांब राहिले एवढं लक्षात ठेवायचं. एक हा डिसॲडव्हान्टेज आपल्याकडून मुलांसाठी असेल एवढं लक्षात ठेवायचं.
नेहा प्रजापती, भाई ये क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा है. काय नाही, महाराष्ट्रातली एक लीडिंग आणि एकदम महत्त्वाची संस्कृती असलेली आमची मराठी भाषा, त्या मराठी भाषेमध्ये मी बोलतो आहे. ओके, सो आपल्याला आमच्या भाषेचा गर्व आहे आणि माझ्या मुलांना त्या गोष्टी कळत असतात. सो तुला जर कळायचं असतील नसेल तुझ्यासोबत. बाकी काही प्रश्न असतील तर 100% विचारा. रुमा, हाय ओ रुमा, ओके. अजून काही प्रश्न असेल तर पटापटा विचारा, कारण की भरपूर वेळ झाला, 20 मिनटं होऊन गेलेत. पण एकंदरीत वातावरण तुम्हाला महाराष्ट्रातलं दिसेल पोलीस भरतीचं. डेली प्रॅक्टिसमध्ये राहा, 2 टाईम वर्कआउट आत्ताच्या घडीला पाहिजेच पाहिजे. जास्तीत जास्त करून मॉर्निंगला 5, 6, 6:30पर्यंत वर्कआउट पूर्ण व्हायला पाहिजे, 6:30 7पर्यंत. आणि इव्हनिंगला करायचं असेल तर 5:30 6 नंतरच करायचा आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, भरती होईल ना होईल हा विषय खूप वेगळा आहे. महाराष्ट्रातल्या टॉपच्या टॉप अधिकाऱ्यांना सुद्धा माहीत नाही की आताची कंडिशन काय आहे, कारण की हे राजकारणी मध्येच एखादं परिपत्रक काढून पोलीस भरती थांबवू शकतात, मध्येच वयवाढीचा विषय होऊ शकतो, कारण राजकारण आहे. कोर्टात केस दाखल आहे त्याच्यावरती, तर 13 तारखेला निकाल होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं जर आणि कोर्टातल्या केसला जर दिनांक वाढली तर कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. कारण कोर्ट एकाच केसमध्ये डायरेक्ट निकाल देत नाही, आताचीपर्यंतची वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवायचं. एकाच केसमध्ये निकाल देत नाही, ते डेट वाढवतच राहतात नुसते. का माहिती आहे की कारण की त्यांना स्पेस मिळतो, तेव्हापर्यंत पोलीस भरती होऊन जाईल असं व्हायला नको. त्यामुळे एक 13 तारखेपर्यंत त्या मुलांनासुद्धा चान्स भेटावा असं मला वाटतं. 13 तारीख लांब नाही आहे, 10 तारखेला तुम्ही पोलीस भरती करत आहे. 13 तारखेला निकाल देऊन जर एक संधी त्या मुलांना बिचारांना दिला तर कदाचित बाकी सगळ्या गोष्टी पुढं व्हायला थोडा वेळ लागणार नाही. लक्षात 15 दिवसाचा वेळ देऊ किंवा 7 दिवसाचा जर वेळ दिला, ह्याच्यामध्ये SEBCचे मुलं आहेत किंवा बाकीसुद्धा मुलं आहेत ज्यांच्याकडं फॉर्म भरायची डेट 15 तारीख होती लास्टची, वाढवल्यानंतरची सांगतोय. 15 तारखेनंतर काही मुलांना 16 तारखेला मिळाला, काही मुलांना 17 तारखेला मिळाला, काही मुलांना 18 तारखेला मिळाला. एक एक दिवसाचा विषय इथं झालेला आहे आणि याच्यामध्ये हजारो मुलं अडकलेली आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. बाकी काही विषय असतील तर 100% मेसेज करू शकताय. अजूनसुद्धा काही मुलांना पर्सनल बोलायचं असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पर्सनली मला मेसेज करू शकताय. कोणाचे प्रॉब्लेम असतील तर मी तिथं तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न हा 100% करत राहणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर 100% विचारा, नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, जाता जाता ह्या व्हिडिओलासुद्धा, या लाईव्हलासुद्धा लाईक करायचा प्रयत्न करा. ओके, मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय. पुढच्या 2 दिवसामध्ये सुद्धा लाईव्ह येण्याचा प्रयत्न मी 100% करणार आहोत. उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. एकंदरीत आत्ताच्या घडीला आपण काय करायला पाहिजे याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. सो एकंदरीत बघूया आपण कशा पद्धतीने हा विषय होतो. तोपर्यंत तुम्हा सर्वांना प्रॅक्टिससाठी शुभेच्छा देतोय आणि मी थांबतोय. धन्यवाद.